विशाळगडवरचं आक्रमण हा मुद्दा आता भरपूर असा चर्चेत आहे. यामध्ये वाद प्रतिवाद असे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर विशाळगडावरचं अतिक्रमण हटवायलाच हवं, ते आत्तापासून मोहीम चालू आहे का? तर नाही. मग तो वाद आता इतका का पेटला आणि यावर बरेच नेते मंडळी आपल्या आपल्या सोयीने मत व्यक्त करताना आपल्याला दिसत आहेत. हे इतकं घडूपर्यंत याला जबाबदार कोण आहे? एक शिवभक्त म्हणून आपल्याही काही जबाबदाऱ्या आहेत, त्या काय आहेत? या सर्व विषयावर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. मित्रांनो, थोडा वेळ राजकारण बाजूला ठेवून बोलूया. विशाळगडाचा इतिहास खूप महत्त्वाचा आहे. नाही नाही, आपल्या सर्वच गडकिल्ल्यांचा इतिहास हा खूप महत्त्वाचा आहे, कारण हा आपला वारसा आहे, हा आपला ज्वाजिल्ल्याचा इतिहास आहे. यासाठी आपल्या पूर्वजांनी रक्ताचे पाट वाहिलेले आहेत. त्यावर कोणीही यावं आणि पत्र मारून आपला हक्क सांगायला ही काय कोणाच्या बापाची जहागीर नाही. अतिक्रमण हे फक्त विशाळगडावरच आहे का? तर नाही, बरेच किल्ले आहेत. आणि यात मला आणखी एक गोष्ट नमूद करावी वाटते. या प्रकरणाला जो धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत ते बंद करावं. सर्वांनी एक बाजू दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सत्य का नाही कोणी बोलत? अतिक्रमण हे अतिक्रमण असतं, त्यात जात धर्म इथे कुठं असं काहीच नसतं. त्याचं स्पष्टीकरण ज्या दिवशी महाआरतीचं नियोजन केलं होतं हिंदुत्ववादी संघटनांनी, त्या दिवशी आंदोलनकर्त्यांनी मीडियाला हे स्पष्टपणे सांगितलं होतं की ना हिंदू ना मुस्लिम, गडावरती सर्वांचंच अतिक्रमण काढा. मग याला धार्मिक रंग मुद्दाम कोणीही देऊ नये. आता बोललं जातं की मशीद ही पहिल्यापासूनच आहे. आता ती पहिल्यापासूनच आहे की नाही यावर इतिहासकार किंवा पुरातत्व खाते हे चेक करेल, तो आपला विषय नाही, पण यावरही आपण पुढे बोलणार आहोत. बरं, मशीद होती तिथे असं म्हणताय, मग तिथे हिंदूंची मंदिरे देवस्थाने सुद्धा आहेत. मग ती देवस्थाने त्यांची अवस्था बघितली का कधी? आता त्या मशिदीची अवस्था बघा. मग जे काही बांधकाम वाढलं गेले त्या मशिदीवरचं, यावर प्रशासनाने ज्या त्यावेळी लक्ष का नाही दिलं, असे बरेच प्रश्न आता सध्या उभे राहतात. कारण गड संवर्धन करणाऱ्या बऱ्याच संस्था आता महाराष्ट्रात आहेत. त्यांनी जर एखाद्या गडाचं संवर्धन करायचं म्हटलं तर पुरातत्व विभागाच्या आणि भलत्याच अशा कितीतरी परवानग्या त्यांना काढाव्या लागतात. आपला वारसा जपण्यासाठी, आपले गडकिल्ले जपण्यासाठी, गडाच्या संवर्धनासाठी जर इतक्या परवानग्या काढाव्या लागत असतील तर मग इथं विशाळगडावर इतकं सिमेंटाचं बांधकाम झालं ते कसं काय आणि कोणाच्या परवानगीने झालं? म्हणजे मुद्दामून अशा गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातंय का? जर या अतिक्रमणाकडे मुद्दामून दुर्लक्ष केलं गेलं असेल तर या कारवाईत ज्यांनी दुर्लक्ष केले त्यांच्यावरही कारवाई होईल का? कारण आजची परिस्थिती जी काही हिंसक वळण लागलं, जे काही निर्माण झाले आताची परिस्थिती, त्याला खरे कारणीभूत तीच लोकं आहेत. प्रशासन विशिष्ट अशा समाजाला का सूट देतं हेही प्रश्न बऱ्यापैकी उभे राहतात. याचे उदाहरणच द्यायचं झालं तर प्रतापगडाच्या पायथ्याशी असणारी अफजल खानाची कबर आपण पाहिलीच की किती होती आणि ती त्यानंतर किती झाली. धन्यवाद ते मुख्यमंत्री साहेबांचं की त्यांनी तिथं बुलडोजर लावला आणि जे काही अतिक्रमण होतं ते काढून तिथे फक्त सहा फुटाचं थडगंच तिथं ठेवण्यात आलं. अशी मोकळीक एखाद्या समाजाला दिल्याने अतिक्रमण वाढतात व त्यानंतर कायदा आणि सुव्यवस्था पुढे करून शेपूट घालण्यापलीकडे आपल्या हातात काही राहत नाही. विशाळगडावर जाऊन येणारे पर्यटक सांगतात की काय अवस्था आहे गडाची, गड तिथं दिसतोयच कुठं, किती ती दुर्गंधी, असे बरेच व्हिडिओ सोशल मीडियावरती आहेत. एक तर पर्यटन मुलगी त्या गडाची अवस्था सांगताना अक्षरशः रडलेली आहे. हे एवढं पाहूनही आणि प्रशासनाला वेळोवेळी सांगूनही यावर ठोस अशी भूमिका प्रशासन का घेत नाही, यावरही बरेच असे प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह उभे राहतात. इथे अजूनही एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे असं नाही की हिंदूंची अतिक्रमणं ठेवा आणि मुसलमानांची अतिक्रमणं काढा असा भेदभाव आतापर्यंत तरी कोणीच केलेला दिसत नाही. मग फक्त सर्व अतिक्रमण काढा म्हणल्यानंतर विशिष्ट पक्षाला याला धार्मिक रंग का देतात आणि अतिक्रमण यावर त्यांना वाईट का वाटते? ज्या नेत्यांना अतिक्रमण हटवल्यानंतर वाईट वाटते त्या अतिक्रमण केलेल्या व्यक्तींना त्या नेत्यांनी त्यांच्या घरी किंवा त्यांच्या फार्म हाऊसवरती त्यांना जागा द्यावी, तो भाईचारा त्यांनी जपावा. पण गडकिल्ल्यावरती अशी अतिक्रमणं कोणीच करू नये म्हणजे झालं. गडकिल्ल्यावरती अतिक्रमण म्हणजे ही काही बापाची जागीर नव्हे. कोल्हापूरचे संभाजीराजे यांनी आवाहन केलं होतं, अतिक्रमणावर विचार करा म्हटलं होतं, तेव्हा प्रशासनाने अतिक्रमण काढायची कारवाई करणं हे आपल्या सर्वांनाच अपेक्षित होतं, पण झालं सगळं उलटंच. यावरही विचार करायला हवा. म्हणजे नेमकं हे घडवून आणावं म्हणूनच असं करतात का, असाही सूर आता पाहायला मिळतोय. यावर संभाजीराजे यांना तो जलील म्हणतोय, शाहू महाराजांचे वंशज हिंसेचं नेतृत्व करता आहेत म्हणून असं काहीतरी तो बोलला. अरे बाबा, हिंसेचं तू तर काय बोलूच नको, कारण पंधरा मिनिटात पोलीस बाजूला काढा असा म्हणणारा तुझा तो वरिष्ठ नेता आणि तू हिंसेच्या गोष्टी आम्हाला तर शिकवू नये, आम्ही आंदोलन करू वगैरे अशी बरीच स्टेटमेंट त्यांनी दिलेली आहेत. आंदोलन करण्यापेक्षा समाजाने जे काही त्या किल्ल्यावरती अतिक्रमण केलं आहे त्यांना जागा नसेल म्हणूनच त्यांनी ते अतिक्रमण केलं असेल ना, मग त्यांना तुमच्या घरी जागा द्या. आंदोलन कसलं करताय, त्यांना कुठंतरी दुसरी जागा द्या. आता सर्वजण अत्याचार झाला हे दाखवत आहेत. हो, खरंच अत्याचार झालाही असेल, पण आपण एखाद्या गडकिल्ल्यावरती अतिक्रमण करतोय हे माहीत असूनही अशा चुका गडकिल्ल्यांच्या बाबतीत कोणीही करू नये, कारण असा नंतर रडारडीचा रडारडीचा डाव सुरू होतो व याला राजकीय व हिंसक वळण लागतं. यावर अगोदरच आवर घातला पाहिजे आणि ही प्रशासनाची जबाबदारी आहे. अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी प्रशासनाने अगोदरच जर कारवाई केली किंवा त्यांचं अतिक्रमण गडकिल्ल्यावरती वाढू नये हे चोखपणे जर केलं तर अशा गोष्टींना नंतर हिंसक वळण किंवा धार्मिक रंगाच्या गोष्टी होणार नाहीत. त्यामुळे अशा गोष्टीकडे प्रशासनाने वेळीच लक्ष द्यावं, कारण जे काम प्रशासनांना निवेदन देऊन होत नाही त्या कामाला नंतर हिंसक वळणं लागतात हे आपण या उदाहरणातून घेऊ शकतो. त्यामुळे प्रशासनाने त्यांची जबाबदारी पारदर्शकपणे पार पाडावी. त्या गडा गडावरचं अतिक्रमण काढावं यासाठी टेंडरसुद्धा पास झाली होती, कोट्यामध्ये टेंडर निघाली, पण त्यानंतर त्या कोटी रुपयांचं काय झालं, त्या कोटी रुपयामध्ये किती अतिक्रमण काढली गेली याचा अजूनही कोणालाच काही माहिती नाही. ही विचार करायला लावणारी खरं तर गोष्ट आहे. शिवराय हे सर्वांचेच होते, तर त्यांच्याच गडाचे पावित्र्य राखण्याचे काम हे आपल्या सर्वांचेच आहे. यावर अतिक्रमण करू नये असं का नाही वाटत कोणाला? का उगाच सर्व धर्म समभावाच्या टिमक्या हे हिंदूंनीच मिरवायच्या का? असे सुद्धा प्रश्न आता उपस्थित राहत आहेत. ज्या छत्रपती शिवरायांनी सर्व जनतेला समान न्याय वागणूक दिली असे आपण सर्वजण म्हणतो, मग त्याच राजांच्या गडावर अतिक्रमण करणं हे तरी आपल्याला शोभतंय का? उलट मी तर म्हणेन या सर्वांनी एकत्र येऊन स्वतःहून सरकारला सांगायला हवं की आम्ही गडकोट मोकळे करत आहोत, मग अशी घटनाही घडणार नाही. पण शिव फक्त शिवरायांचं नाव घ्यायचं आणि अतिक्रमण करायची इतकंच काय ते त्यांना माहीत असेल. बाकी शिवरायांना खरंच जर मानणारा वर्ग असता तर अतिक्रमण गडावर झालीच नसतं. बाकी प्रशासनाने सुद्धा यात दुजाभाव करू नये. गड किल्ल्यावरची एक विशिष्ट समाजाची धर्मस्थळेच मोठा आकार घेताना का दिसतात, तिथं तीच लोकवस्ती का वाढते, यावर प्रशासन चुप्पी साधतं हे समजत नाही. संभाजीराजे यांनी दहशतवादी यासीन भटकळ जो बऱ्याच बॉम्बस्फोटात सहभागी आहे तो विशाळगडावर येऊन राहतो असेही आरोप त्यांनी केलेले आहेत. छत्रपतींनी हा प्रश्न उपस्थित केला आहे, म्हणजे यावर प्रशासन चौकशी करेल का? जर खरं हे असेल तर कारवाई ताबडतोब होईल का, हेही पाहणं आता गरजेचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती जर एक दहशतवादी आठ दिवस राहतो तर ही खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. आता तरी प्रशासनाने यावर निर्णय घेऊन हा वाद कायमचा संपवावा व विशाळगड मुक्त करावा. काही वक्तव्ये अशी होती की छत्रपती शिवाजी महाराज महाराजांनी सुद्धा मशिदीला हात लावला नव्हता. हो, पण तो अफजल खानाची कबर जशी मोठी होत दोन ते पाच एकरापर्यंत अतिक्रमण करून पसरली, तसे काही इथेही असेल तर मूळ मशीद जशी आहे तशीच जर तुम्ही ठेवली असती तर हा वादच वाढला नसता.
आणि ही कारणच उद्भवली नसती. हे का बरं तुमच्या लक्षात येत नाही? मूळ मशीद जशी होती तशी ठेवायची सोडून त्याच्यावरती बांधकाम वाढवण्यात आलं, दुकानाचे अतिक्रमण वाढवण्यात आली. मग हे अतिक्रमण वाढवण्याची गरजच काय होती? जी काही मूळ मशीद आहे तीच ठेवली असती तर हा विषयच निघाला नसता. हे एवढं साधं सोपं सुद्धा लक्षात माणसांच्या का येत नाही? कारण मूळ वाद वाढतोय तो अतिक्रमणामुळे. तर अतिक्रमणच वाढवलं नाही म्हणजे वादच वाढला नसता. प्रशासनाला सुद्धा व अतिक्रमण करणाऱ्यांना सुद्धा का लक्षात येत नाहीत या बाबी? हे खरंच कोडं आहे. आता थोडं अन्यायावर बोलू. नेमका अन्याय विशाळगडावर झालाय पण कोणाला हे आपण पाहणं सुद्धा गरजेचं आहे. काल झालेलं प्रकरण वगळता आधी जी मशीद तिथे दिमाखात उभा आहे तिथं चिकन मटन या सर्व गोष्टी केल्या जातात. पण हिंदू मंदिरांचे काय? हिंदू मंदिरांची अवस्था आता कशी आहे हे का कोणी दाखवत नाही? किंवा त्या हिंदू मंदिरांचं पावित्र्य राखलं जातंय का? तिथे येणारा हिंदू भाविक कसा दर्शन घेत असेल? तिथे एका दिवशी जवळजवळ हजार कोंबड्या अंधश्रद्धेला बळी पडून कापल्या जातात. मग त्याची दुर्गंधी किंवा त्याचे रक्त कुठे टाकण्याचा काही पर्याय नाही, तो गडावरच टाकला जातो. त्यामुळे तिथेही दुर्गंधी इतकी आहे तर हिंदू मंदिरांचे पावित्र्य त्यामुळे राहत असेल का? मग विचार खरा आपण करायला हवा की खरंच अन्याय हा कोणावरती नेमका होतोय, कोणावरती झालेला आहे आणि यावर कोणीच का बोलत नाही, हे एक आश्चर्यच म्हणावं लागेल. शेवटी एकच सांगेन की प्रत्येकाने आता गडकिल्ल्यावरती फिरायला जाताना या सर्व गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. जेथे आपल्याला अतिक्रमण दिसतं त्याची नोंद पुरातत्व विभागाकडे करावी व त्याचा पाठपुरावाही करावा, कारण डोक्याच्या वरून गेल्यानंतर आपल्याला जाग येते. ही खरं तर आपली ही चूक म्हणावी लागेल, कारण गड किल्ले भरपूर शिवभक्त फिरतात. फिरताना आपल्याला नजरेस आलेलं अतिक्रमण हटवणं हे सुद्धा आपली जबाबदारी आहे आणि प्रशासनाला त्याचा जाब हे आपण आता इथून पुढे विचारावा, कारण प्रत्येक हिंदूंचं हे आद्य कर्तव्य आहे. आपले गडकिल्ले, आपला वारसा जर आपल्याला जोपासायचा असेल तर आपल्याला हे कठीण पावलं आता इथून पुढं उचलावीच लागणार आहेत. गड किल्ल्यावरती जाताना त्या प्रत्येक गोष्टीचा, त्या प्रत्येक अतिक्रमणाचा व्हिडिओ बनवा. कोणताही न्यूज चॅनल जर त्याची दखल घेत नसेल तर आपण ती दखल घेऊ, आम्हाला तो व्हिडिओ तुम्ही पाठवू शकता, आपण आपल्या माध्यमातून ते अतिक्रमण प्रदर्शित करू. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनललाही सपोर्ट करा आणि मित्रांनो तुमच्या यावर काय प्रतिक्रिया आहेत त्याही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला परत भेटू नवीन एक व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.